तुमचं Annapurna kitchen मध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आपण काय करणार आहोत. तर तुम्ही नेहमी बाहेर दहीपुरी किंवा पाणीपुरी, शेवपुरी हे असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही चाट खाल्ले असतील. तर आपण सुद्धा आज घरच्या घरी सोप्या पद्धतीने चाट करणार आहोत. हा जो चाट आहे अमेझिंग, अप्रतिम लागतो. तर इथे मी मोठे मोठे तीन असे बटाटे घेतलेले आहेत. या बटाट्यांपासूनच आपण छान अशा पद्धतीने चाट करणार आहोत. तर आज आपण potato plate chaat करणार आहोत. थोडं नाव ऐकल्यानंतर तुम्हाला थोडं काहीतरी वेगळंच वाटत असेल की अरे हा कुठला चाट आला, potato plate chaat. तर बघा, आपण छान मस्त अशा नवीन पद्धतीने किंवा युनिक अशा पद्धतीने हा चाट तयार करणार आहोत आणि अमेझिंग लागतो हा चाट. तर इथे मी चिंच घेतलेली आहे आणि साधारणपणे एक वाटी भरून चिंच घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी चिंच बुडेपर्यंत आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे आणि पाणी ॲड केल्यानंतर छान मस्त स्पूनने आपल्याला ते चिंच छान मस्त अशी हलक्या हाताने अशी प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजे त्या पाण्यामध्ये चिंच पूर्णपणे मिक्स झाली पाहिजे. आता कर आता काय करायचं आहे, झाकण ठेवून अगदी एक तास ही चिंच गरम पाण्यात छान मस्त आपल्याला भिजत ठेवायची आहे. तर इथे मी काल रात्री हे जे चणे आहेत भिजत टाकले होते, म्हणजे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता हे चणे आपल्याला बॉईल करायचे आहेत. तर आता इथे मी एक कुकर घेतलेला आहे. तर या कुकरमध्ये आपल्याला हे चणे ॲड करायचे आहेत. यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ ॲड करायचं आहे. त्याआधी मी इथे दीड च दीड ग्लास पाणी ॲड केलेलं आहे, एक चमचा मीठ ॲड केलेला आहे आणि अर्धा चमचा मी कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला पंचवीस मिनटं मंद गॅसवरती हे जे चणे आहेत छान मस्त आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत पंचवीस ते तीस मिनटं, कारण हे जे चणे आहेत खूप छान मस्त सॉफ्ट आणि मऊ असे होतात. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे आपली ही जी चिंच आहे तर चिंच छान मस्त भिजलेली आहे, एक तास झालेला आहे. आता ही चिंच आपल्याला कढईमध्ये पाण्यासकट ॲड करायची आहे आणि मी वरतून थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. छान मस्त ही जी चिंच आहे छान मस्त आपल्याला उकळून घ्यायची आहे. साधारणपणे पंधरा ते वीस मिनिट छान मस्त उकळून घ्यायची आहे. याचं जे पाणी आहे हे ते पाणी आटलं पाहिजे. तर इथे आपल्याला अगदी गॅस म्हणजे मन म्हणजे थोडं लहान मोठा असं करून चिंच छान मस्त उकळून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात मी इथे गॅस बंद केलेला आहे. तर मी साधारणपणे वीस मिनटं छान मस्त ही चिंच बॉईल करून घेतलेली आहे. बराचसा पाणी आटलेलं आहे या चिंचेचा. आता हे थंड करून घ्यायचं आहे किंवा थंड करण्यासाठी आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी कुकरचं कुकरचं झाकण ओपन केलेलं आहे. इथे आपले हे जे चणे आहेत छान मस्त आपले चणे मऊ शिजलेले आहेत. हे चणे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपले हे चणे छान मस्त बॉईल झालेले आहेत. तर इथे मी एक फ्राय पॅन घेतलेला आहे. यामध्ये मी एक छोटा चमचा तेल ॲड केलेला आहे. यामध्ये आपल्याला मसाला ॲड करायचा आहे. अगदी मी इथे अर्धा चमचा मसाला ॲड केलेला आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि मंद गॅस गॅस बारीक करून थोडंसं ऑइल ॲड करून थोडंसं लाल तिखट ॲड करायची आहे आणि त्यामध्ये लगेच आपल्याला बॉईल केलेले हे जे चणे आहेत हे आपल्याला ॲड करायचे आहेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे मी चणे घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे चण्याऐवजी छोले घेऊ शकतात किंवा इतरही कडधान्यांचा तुम्ही वापर करू शकता. जे तुम्हाला कडधान्य आवडतात ते कडधान्य तुम्ही छान मस्त असे बॉईल करून घेऊ शकतात. तर इथे हे इथे हे जे चिंच आहे, चिंचेचा जो कोळ आहे तो थंड झालेला आहे. तर आपला हा चिंचेचा कोळ या ग्राइंडरच्या भांड्यामध्ये पाण्यासकट ॲड करायचा आहे आणि छान मस्त आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की ते आपण हे ग्राइंड केलं करून घेतलेलं आहे. तर इथे ही चिंचेची खूप छान अशा पद्धतीने पेस्ट तयार झालेली आहे. आणि ते तुम्ही इथे बघू शकता इथे आपले हे जे चणे आहेत तर मी छान मस्त चणे फ्राय करून घेतलेले आहेत. तर अगदी पाच मिनटं छान मस्त फ्राय करायचे आहेत. त्यानंतर एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि हे जे चणे आहेत ना हे नुसतेही खायला खूप छान अमेझिंग लागतात, नक्की ट्राय करा. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यावरती मी अशी एक जाळी घेतलेली आहे. आता आपल्याला आपण जी चिंचेची पेस्ट केली होती ते आपल्याला स्पूनच्या साहाय्याने थोडी थोडी ॲड करायची आहे आणि छान मस्त त्या स्पूनने आपल्याला छान मस्त अशा पद्धतीने ती चिंच अशी व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. म्हणजे चिंचेचा जो आपण जे पेस्ट केली होती त्या पेस्टचा जो चिंचेचा जो कोळ असतो किंवा आपला एकदम असं फाईन पेस्ट हवी आहे ती आपल्याला मिळून जाते. तर मी इथे अशा पद्धतीने छान मस्त चिंचेचा हा जो कोळ आहे मी अशा पद्धतीने काढून घेतलेला आहे आणि ही अगदी सोपी पद्धत आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की तुम्ही अशा पद्धतीने चिंचेची चटणी करून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण चिंचेची पूर्ण म्हणजे कोळ काढून घेतलेला आहे. आता मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये अगदी एक छोटा चमचा ऑइल ॲड केलेला आहे आणि आता यामध्ये आपल्याला हे हा चिंचेचा कोळ ॲड करायचा आहे. आता चिंचेचा कोळ ॲड केल्यानंतर मी इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तर आपण हा गूळसुद्धा यामध्ये ॲड करणार आहोत. गूळ ॲड केल्यानंतर इथे मी गूळ छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि इथे मी एव्हरेस्टचा तिखा लाल एक छोटा चमचा ॲड केलेला आहे आणि त्यानंतर इथे मी टोमॅटो रेड कलर ॲड करणार आहे, कारण आपल्या इथं चटणीला पूर्ण रेड कलर हवा आहे म्हणून मी इथं रेड कलर ॲड केलेला आहे. तर ही जी चटणी आहे तर आपली ही चटणी गोड, तिखट, आंबट अशी बनणार आहे. छान मस्त असं कलर आलेला आहे. आता ही जी चटणी आहे छान मस्त आपल्याला उकळून द उकळायची आहे, छान मस्त बॉईल करून घ्यायची आहे. अगदी हलकी अशी घट्ट होईपर्यंत छान मस्त हे आपल्याला चटणी ही बॉईल करून घ्यायची आहे. इथे मी वारणा दही घेतलेला आहे, पाचशे ग्रॅम आहे हे. तर इथे मी एक भांडा घेतलेला आहे. तर हा पाचशे म्हणजे अर्धा लिटरचा हा भांडा आहे. यामध्ये मी दही करते, पण यावेळेस मला दही नाही करता आलं. तर इथे मी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. ते पिठी साखर मी यामध्ये ॲड केलेली आहे. आता यामध्ये आपण दही फोडून घेऊया आणि दही यामध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊया. आता दही ट्रान्सफर करून घेतल्यानंतर मी अगदी आधी स्पूनच्या साहाय्याने या दह्यामध्ये पिठी साखर पूर्णपणे मिक्स करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला हे घ्यायचं आहे आणि याच्या साहाय्याने छान व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला एकच सांगेल की आपल्याला दही छान मस्त असं फेटून घ्यायचं आहे, असे खडे खडे राहता कामा नये. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपलं दहीसुद्धा तयार आहे, गोड दही तयार आहे. तर मी अशा पद्धतीने पिठी साखर मिक्स करून छान मस्त फेटून घेतलेलं आहे. इथे आपली गोड चटणी पण तयार झालेली आहे, अगदी घट्ट अशी. तर ही जी चटणी आहे तर तुम्ही ही चटणी करून एका काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून तुम्ही ती चटणी फ्रीजमध्ये ठेवू शकता. ही चटणी दोन आठवडे आरामात फ्रीजमध्ये राहते, अजिबात खराब होत नाही. तर आता ही जी चटणी आहे तर जसजशी चटणी थंड होईल तशी ती खूप म्हणजे खळ हे होत जाईल, ती घट्ट होत जाईल. इथे मी दोन टोमॅटो दोन कांदे घेतलेले आहेत. तर इथे आपल्याला दोन कांदे आणि दोन टोमॅटो बारीक चॉप कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी कांदा टोमॅटो अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण पटॅटो प्लेट करणार आहोत. तर बघा मी अगदी सोप्या अशा पद्धतीने आणि घरातल्या घरामध्ये सोप्या सोपी अशी पद्धत वापरून मी ही या बटाट्यांपासून आपण प्लेट तयार करणार आहोत. तर आधी सर्वप्रथम आपल्याला हे जे बटाटे आहे त्याची साल काढून घ्यायची आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की मी इथे दोन बटाटे घेतलेले आहेत, पण मी एकाच बटाट्यापासून प्लेट तयार केलेली आहे. आपण जर दोन बटाटे घेतले त्यापासून आपण साधारणपणे सहा सहा चार किंवा पाच प्लेट आरामात करू शकतो. तर इथे मी एकाच बटाट्यापासून प्लेट तयार करून घेणार आहे. तर मी सोलताना दोन्ही बटाट्यांची सालं काढून घेतली होती, पण इथे मी इथे किसणी घेतलेली आहे. अगदी मोठ्या होलांची किसणी घ्यायची आहे आणि हा बटाटा आपल्याला सर्वप्रथम किसून घ्यायचा आहे. तर मी इथे एकच बटाटा किसून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल की एका बटाट्यापासून तीन प्लेट आरामात होतात. तर इथे अशा पद्धतीने मी एक बटाटा अशा पद्धतीने मी किसून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक बाउल घ्यायचा आहे आणि हातामध्ये हा केस घ्यायचा आहे आपल्याला आणि घट्ट असं पिळून घ्यायचं आहे. याच्यातला जो पाणी आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. अगदी घट्ट असं पिळून पिळून जेवढं पाणी तुम्हाला या बटाट्यातलं काढता येईल तेवढं पाणी काढून घ्यायचं आहे. तर मी इथे अशा पद्धतीने हा जो बटाट्याचा किस आहे अशा पद्धतीने पिळून घेतलेला आहे आणि यातलं जे पाणी आहे ते मी काढून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने छान मस्त हा किस आपल्याला असा मोकळा मोकळा करायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने मी हा किस या किसामधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. अगदी एक छोटा चमचा हळद ॲड करायची आहे, कारण आपल्या येल्लो प्लेट ही येल्लो कलरची असते, त्यामुळे थोडी हळद ॲड करायची आहे. तर इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर साधारणपणे आपल्याला इथे मी सात ते आठ चमचे कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. तर छान व्यवस्थित आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर आणि हळद व्यवस्थित एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी अशा पद्धतीने सुटसुटीत असं आपल्याला कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं आहे. आता बघा आपण याच्या पुढे काय करणार आहोत. तर एक आपल्याला प्लेट घ्यायची आहे. तुम्हाला कसं तुम्हाला तुम्हाला समजा वाटीमध्ये करायचं असेल किंवा प्लेटमध्ये करायचं असेल, म्हणजे छोटी प्लेट असेल तरीही चालेल. आता माझ्याकडे या आकाराच्या प्लेट्स आहेत म्हणून मी ह्या आकाराच्या प्लेट घेतलेल्या आहेत. आता या प्लेटमध्ये आपल्याला हा जो बटाट्याचा जो किस आहे तो अशा पद्धतीने आपल्याला पसरवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने छान मस्त पसरवून आपल्याला हलक्या हाताने असा स्प्रेस करून घ्यायचा आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्या या जो बटाट्याचा किस आहे त्याला या प्लेटचा आकार द्यायचा आहे.
अगदी आधी सगळीकडून ना हा बटाट्याचा किस पसरवून घ्यायचा आहे आणि मग अगदी हलक्या हाताने असं ना प्रेस करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकतात मी अशा पद्धतीने छान मस्त ही म्हणजे या किसाला अशा असा आकार दिलेला आहे. तर अशा पद्धतीने मी ह्या दोन प्लेट आणि एक छोटा बाउल तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, इथे मी कढई घेतलेली आहे. कढई गॅस ऑन केलेला आहे. घड कढईमध्ये तेल ॲड केलेलं आहे. आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम करून झाल्यानंतर ही जी प्लेट आहे ही आपल्याला असं कढईमध्ये सोडून सोडायची आहे आणि चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला वरतून असं ऑइल ॲड करायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ही प्लेट कढईमध्ये तेलामध्ये ॲड करताना गॅस बारीक करायचा आहे आणि एक दोन मिनिटानंतर गॅस मोठा करायचा आहे जेव्हा आपण प्लेट ॲड करतो ते. आणि मी तुम्हाला सांगेल तुम्ही बघू शकतात की जेव्हा ही प्लेट तयार होते ना तेव्हा ना असं स्प स्पूनने हलका असं त्याच्यावरती ना असं हे करून बघा, थोडं प्रेस करून बघा, असा आवाज येतो. आणि ह्या ही जी प्लेट आहे ना या प्लेटच्या कडा मोकळ्या झालेल्या आहेत. तर त्याच्यावरून ओळखून जायचं आहे की इथे आपली पटॅटो प्लेट तयार झालेली आहे. बटाट्यापासून आपण बटाट्यापासून आपण अशा पद्धतीने प्लेट तयार करून घेतलेली आहे. आणि एक गोष्ट सांगेल मी तुम्हाला की अधूनमधून गॅस बारीक मोठा करायचा आहे, पण पूर्ण ही जी प्लेट आहे पूर्ण कुरकुरीत क्रंची होईपर्यंत आपल्याला ही प्लेट तळून घ्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा ही प्लेट जी आहे जेव्हा पूर्णपणे तळून मोकळी म्हणजे पूर्णपणे तळली जाते ना तेव्हा या कॉर्नरच्या ज्या कडा आहेत ना त्या मोकळ्या होतात, म्हणजे ते त्या कडा डिश सोडतात, एवढं सांगेल. आणि तुम्ही असं च चमच्याने ना थोडासा आवाज करून बघा, असं छान मस्त आवाजही येतो. तर इथे माझी दुसरी प्लेटसुद्धा तयार झालेली आहे. आणि त्यानंतर मी ह्या कढईमध्ये हा बॉय हा जो बाऊल आहे हा सुद्धा ॲड केलेला आहे. आणि मी शक्यतो मोठ्याच गॅसवरती या प्लेट आणि एक बाऊल तळून घेतलेला आहे. चाकू घ्यायचे आहे, चाकूच्या साहाय्याने अगदी हलक्या हाताने आपल्याला हलक्या हाताने कडा मोकळा करून अशी ही प्लेट काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी ही पटॅटो प्लेट्स काढून घेतलेली आहे. दिसताना ही खूप छान दिसते आणि ते लागताना पण खूप टेस्टी लागते. तर दुसरीसुद्धा प्लेट मी काढून घेतलेली आहे. त्याची बॅक साईड बघा, खूप म्हणजे कुर म्हणजे व्यवस्थित कडक अशी झालेली आहे.
आणि इथे आपला हा जो बाऊल आहे बाऊल पण तयार झालेला आहे. आणि या बाऊलमध्ये पण तुम्ही बघू शकता ज्या कडा आहेत त्या मोकळ्या झालेल्या आहेत. तर समजून जायचं की इथे आपला बाऊलही तयार झालेला आहे. हा बाऊलसुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आणि थंड झाल्यानंतर मग आपल्याला म्हणजे ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात मी अशा पद्धतीने हा जो बाऊल आहे तर हा सुद्धा चाकूच्या साहाय्याने छान लगेच निघालेला आहे, लगेच मो म्हणजे मोकळा झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी पटॅटो प्लेट चाट आणि सॉरी पटॅटो म्हणजे बटाट्यापासून अशा पद्धतीने प्लेट तयार करून घेतलेल्या आहेत आणि एक बाउल तयार करून घेतलेला आहे. आणि वास पण एवढा सुंदर छान येतो ना. आणि या ज्या प्लेट्स आहेत ना तर ह्या म्हणजे लागताना एवढ्या कुरकुरीत आणि क्रंची लागतात ना, अमेझिंग लागतात. तर पटॅटो प्लेट चाट करण्यासाठी आपलं इथे साहित्य तयार झालेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात. तर बघा मी आता काय काय घेतलेलं आहे पटॅटो प्लेट चाट करण्यासाठी. तर इथे आपल्या ह्या प्लेट्स तयार झालेल्या आहेत. त्याचबरोबर इथे एका साईडला श इथे मी शेव बुंदी घेतलेली आहे. इथे आपली गोड चटणी तयार झालेली आहे. त्यानंतर इथे आपलं गोड दहीसुद्धा तयार आहे. त्यानंतर इथे आपलं चणा मसालासुद्धा तयार झालेला आहे अशा पद्धतीने. त्यानंतर मी इथे एका साईडला कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि जिथे चाट आहे तिथे बारीक शेव आणि बुंदी तर असलीच पाहिजे. तर आता आपण छान मस्त अशा पद्धतीने चाट तयार करायला सुरुवात करूया. आणि जर तुमच्या घरी जर कधी म्हणजे कधी मित्रमं मित्रमंडळी येणार असेल किंवा तुमचे फ्रेंड्स वगैरे येणार असतील ना, तर तुम्ही त्यांच्यासाठी असं काहीतरी नवीन पद्धतीचं चाट नक्की ट्राय करून बघा किंवा त्यांना द्या, त्यांना आव म्हणजे ते आवडीने खातील. तर मी ते अशा पद्धतीने ह्या पटॅटो प्लेट चाट एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मी अशा पद्धतीने चणे बॉईल केलेले चणे म्हणजे आपला जो मसाला चणा आपण केला होता तो अशा पद्धतीने ॲड केलेला आहे. त्यानंतर वरतून आपल्याला कांदा स्प्रिंकल करायचा आहे. कांदा स्प्रिंकल करून झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो ॲड केल्यानंतर आपण दही ॲड करणार आहोत. आणि मी तुम्हाला सांगेल की मी चिंचेची चटणी थोडी ना म्हणजे हलकी असं पात हे ठेवलेली आहे, जास्त घट्ट नाही केलेली, कारण म्हणजे जेव्हाही आपण चाट खातो तेव्हा अशीच अशाच पद्धतीची चटणी असते. जर तुम्हाला घट्ट हवी असेल तुम्ही जास्त बॉईल करून त्याला घट्ट करू शकतात. तर इथे आपल्याला दही ॲड केल्यानंतर ही गोड चटणी ॲड करायची आहे. गोड चटणी ॲड केल्यानंतर मी अगदी चिमूटभर लाल तिखट घेतलेलं आहे, ते आपल्याला स्प्रिंकल करायचं आहे. आणि लाल तिखट ॲड केल्यानंतर इथे ही जिरा पूड आहे, तर ही जिरा पूड आपल्याला यावरती ॲड करायची आहे.
आणि जिरा पूड ॲड केल्यानंतर सर्वात शेवटी आपण काय ट्रान्सफर करणार आहोत, तर आपण शेव आणि बुंदी ॲड करणार आहोत. जिथे चाट आहे तिथे शेव आणि बुंदी हवीच आहे. आणि मी तुम्हाला सांगेल, मला आणि ज्ञानेशला शेव आणि बुंदी खूप आवडते. तर इथे मी अशा पद्धतीने शेव ॲड केलेली आहे आणि ही जी बुंदी आहे तर ही खारी बुंदी आहे. तर इथे मी अशा पद्धतीने बुंदीसुद्धा ॲड केलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात अशा पद्धतीने आपली पटॅटो प्लेट चाट तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला सांगेल, अगदी एका बटाट्यापासून मी दोन प्लेट आणि एक छोटं बाउल तयार केलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा अगदी घरच्या घरी सोप्या अशा पद्धतीने पटॅटो प्लेट चाट ट्राय करू शकतात. अमेझिंग लागते, खूप छान लागतं. आणि ही जी पटॅटो प्लेट चाट आहे ही खूप हेवी असते, एकाच याच्यामध्ये तुमचं पोट भरून जाईल आणि नक्की ट्राय करा. सो गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती असं माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. तर इथे मी एक छोटासा जो छोटा बाऊल आहे तो मी खायला सुरुवात केलेली आहे, अमेझिंग लागतो. तर इथे ज्ञानेशसुद्धा जवळीला आलेला आहे, तर त्या म्हणजे माझ्या बाजूलाच उभा आहे, तर त्यालाही हे टेस्ट करायचं आहे. तर आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की ना, ज्ञानेशला समजा मी आधी पहिलं टेस्ट करायला दिलं असतं आणि ते खाल्लं नसतं, पण जेव्हा मी टेस्ट करते ना तेव्हा त्यालाही टेस्ट करायचं असतं. त्याचं असं म्हणणं असतं की आधी मम्मी तू टेस्ट कर आणि तू टेस्ट केल्यानंतर मग मी टेस्ट करेल असं. तर आम्ही दोघांनी ह्या छोटासा बाउल खाल्लेला आहे. आम्हाला दोघांनाही हा पटॅटो चाट खूप आवडलेला आहे. सो आणि ज्ञानेशलाही तो म्हणजे चाट बोललं की ज्ञानेशचा खूप फेवरेट आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर बाय बाय. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पटॅटो प्लेट चाट नक्की ट्राय करा, अमेझिंग लागतं.